डोंगराच्या पायथ्याशी बसलं होतं एक छोटंसं गाव, भोरगाव. सभोवताली हिरवीगार झाडी, शेतं, डोंगराच्या कपारीतून ओघळणारे झरे आणि गावाबाहेर एक प्राचीन तळं. गावकरी मात्र त्या तळ्याला फारसं जवळ करायचे नाहीत. गावच्या चार मित्रांची ही गोष्ट आहे. रवी, निलेश, गणेश आणि सागर हे चौघं लहानपणापासून एकत्र. उन्हाळ्याचे दिवस होते, शाळेला सुट्ट्या होत्या. दुपारी मोकळा वेळ मिळाला की हे चौघं नेहमीच सर्वत्र धुडगूस घालायचे. तर त्या दिवशी ऊन जरा कडकच होतं. तेवढ्यात निलेश म्हणाला, अरे चला पोहायला जायचं का? विहिरीवर जाऊयात. गणेश लगेच म्हणाला, अरे बावळट आहेस का? दुपारी विहिरीवर सगळ्या बायका कपडे धुतात, आपल्याला नडतील. सागरने सुचवलं, अरे मग गावाबाहेरच्या तळ्यावर जाऊयात का? तिकडे कुणीही नसतं. हे ऐकून चौघं आनंदाने निघाले. डोंगराच्या पायथ्याशी असलेला तो एकदम शांत रस्ता, दूरवरून दिसणारा निळसर तळं त्यांना त्याच्याकडे खेचत होतं. तळ्याचं पाणी अगदी काचेसारखं स्वच्छ, पाण्यावर चकाकणारं ऊन आणि आजूबाजूला दाट झाडी. ते चौघं कपडे काढून थेट पाण्यात उड्या मारतात. वा, किती थंडगार पाणी आहे, रवी आनंदाने म्हणतो. ते चौघं हसत खेळत पाण्यात शर्यती मारत होते. पण थोड्या वेळाने रवी अचानक शांत झाला, कारण त्याच्या पायाला काहीतरी चिकटलं होतं. अरे हे काय? रवी ओरडला. सुरुवातीला मित्रांना वाटलं की तो मजाक करतोय, पण चेहऱ्यावरचं भय खरं होतं. माझ्या पायाला कुणीतरी ओढतंय, सोडा मला, रवी धडपडत होता. गणेश मोठ्याने ओरडला, अरे पटकन त्याचा हात पकडा. सगळ्यांनी रवीला वर ओढायचा प्रयत्न केला, पण पाण्याखालील ती शक्ती फारच जोरात होती. रवीचं अर्ध शरीर पाण्यात बुडालं होतं. नको नको खेचू मला, तो मोठ्याने किंचाळत होता. कसंबसं तिघांनी प्राणपणानं खेचून रवीला बाहेर काढलं, पण त्याचा चेहरा मात्र एकदम पांढरा फटक झाला होता. डोळे जरा जरा लाल आणि तो थरथरत होता. साहजिकच तो प्रचंड घाबरला होता. ते चौघं घाबरत घाबरत गावात धावत आले. घराजवळ बसलेल्या मठार कोंडीराम आजोबांना त्यांनी सगळं काही सांगितलं. आजोबांचा चेहरा गंभीर झाला. ते हळू आवाजात म्हणाले, अरे डेंगर हो, तुम्ही त्या तळ्याजवळ कायला मारायला गेलात का? किती वेळा गावकऱ्यांनी सांगितलंय की तिथं जाऊ नका म्हणून. तिथं पायवडी आहे. पायवडी? सागरने थरथरत विचारलं. आजोबा पुढे सांगू लागले, होय, खूप वर्षांपूर्वी त्या तळ्यात एक तरुण बाई बुडून मेली होती. लोक म्हणत्या ती ती कधीच मुक्त झाली नाही. तिचा आत्मा अजूनही तिथंच भटकतोय. ती जो कुणाच्या पायाला धरते त्याला कधीच सोडत नाही. शेवटी त्याला बुडवून मारते. तुम्ही वाचला त्याला चिमितकारच म्हणायचं. तेवढं ऐकून आम्ही तिथून निघून गेलो. रवी जरा चिंतेत पडला होता, पण बाकीच्यांनी त्याला समजावलं, अरे येडं आहे थेरड, याचं कुठं ऐकतोस? पायवडी बिडी काय नसतं, चल जा तू घरी, काय नाही होत. त्या रात्री रवी झोपू शकला नाही. त्याला अजूनही पायाला घट्ट पकडलेलं भासायचं. मित्र त्याच्याकडे गेले तेव्हा त्याने थरथरत सांगितलं, ती अजून मला सोडायला तयार नाही. काल रात्री मला स्वप्न पडलं, पाण्याखालून एक काळा हात मला खेचत होता. गणेशने घाबरत विचारलं, म्हणजे ती अजूनही तुझ्या मागे आहे तर? तेवढ्यात रवीच्या खिडकीतून ओलसर पाण्याचे थेंब आतमध्ये पडायला सुरुवात झाली आणि वाऱ्याबरोबरच ओलसर मातीचा वासही पसरला. खिडकी बाहेरून हलक्या आवाजात कुजबूज ऐकू आली, रवी चल माझ्यासोबत खोल पाण्यात ये. सर्व मित्रांनी इकडे तिकडे बघायला सुरुवात केली, पण आजूबाजूला कुणीही नव्हतं. मित्रांनी आता ठरवलं, आता हे रहस्य उलगडलं पाहिजे. दुसऱ्या दिवशी सकाळी ते चौघं गावाच्या जुन्या मंदिरात गेले. मंदिर लहानसं होतं, पण खूप जुनं आणि पवित्र होतं. आतमध्ये धूप आणि तेलाच्या दिव्याचा वास आणि शांत वातावरण होतं. पुजारी बुवा देवासमोर मंत्र म्हणत बसले होते. रवी, निलेश, गणेश आणि सागर घाबरून त्यांच्यासमोर गेले आणि सगळा प्रकार सांगितला. बुवा, काल तळ्यात रवीला कुणीतरी पाण्याखाली ओढत होतं. आजोबा म्हणाले ती पायओढी आहे. पायओढी खरंच आहे का? पुजारी बुवा एकदम शांतपणे ऐकत होते. मग त्यांनी डोळे मिटून गंभीर आवाजात उत्तर दिलं, हो, ही गोष्ट खरी आहे. त्या तळ्यात जी बाई बुडून मेली होती तिचा आत्मा अजूनही अस्वस्थ आहे. तिचा जीव पाण्याशी बांधला गेलाय. ती जोपर्यंत कोणाच्या तरी पायाला धरत नाही आणि त्याला आपल्याबरोबर खोल पाण्यात नेत नाही तोवर ती शांत बसणार नाही.
मित्र आता थरथरले. रवीच्या कपाळावर आता घाम दाटला होता. त्याने थरथरतच विचारलं, मग माझं काय होणार? मी वाचणार की नाही? पुजारी बुवांनी एक सुस्कारा टाकला आणि म्हणाले, एकच उपाय आहे, तोही एकदम कठीण. अमावस्येच्या दिवशी भर दुपारच्या बारा वाजता तळ्यावर तुझ्या कपड्यातला एक पुतळा टाकायचा, जेणेकरून पायओढीला वाटेल तूच पाण्यात गेलास. तुझ्या जागी ती त्याला ओढून घेईल आणि तुझं संकट टळेल. पुजारी बुवांचा उपाय आम्हाला पटला होता. काही दिवसांनी अमावस्या आली. भर दुपारचे बारा वाजले असतील. वातावरणात फक्त वाऱ्याचा हुंकार. त्या तळ्यापाशी जायच्या आधीच या चौघा मित्रांनी एक पुतळा तयार केला, गव्हाच्या पेंढ्यांनी बनवलेला. अंगावर रात्रीचेच कपडे, त्याचा शर्ट, त्याची पॅन्ट, अगदी चप्पल सुद्धा. रवी थरथरतच म्हणाला, आयला हे खरंच काम करेल ना? मला तर जाम भीती वाटते राव. सागरने त्याचा हात धरला. विश्वास ठेव, आम्ही तुझ्या सोबत आहोत आणि पुजारी बुवांनी सांगितलंय ना, हे नक्की काम करेल. शिवाय आपल्याकडे दुसरा पर्यायही तर नाही. बरोबर आहे तुझं. बरोबर दुपारी बारा वाजता ते चौघं तळ्याकाठी पोहोचले. आकाशात सूर्य जरी तेजस्वी होता तरी वातावरण मात्र अंगावर काटा आणणारं होतं. पाण्यावर काळसर सावली पसरली होती. गणेश आणि निलेशने तो पुतळा उचलला, एक दीर्घ श्वास घेतला आणि पुतळा थेट तळ्यात फेकला. पुतळा पाण्यावर काही क्षण तरंगत राहिला आणि मग अचानक पाणी उसळलं. चपाक असा मोठा आवाज झाला. आम्ही सर्व लांब बसून तळ्याकडेच पाहत होतो. तळ्यातून एक काळी आकृती बाहेर आली. लांबसडक विस्कटलेले केस, लालभडक डोळे, पांढरा फटक चेहरा आणि तिचे ओलसर कपडे अंगाला चिटकलेले. तिच्या चेहऱ्यावर एक वेडसर हास्य होतं. मित्रांची भीतीने पावलं मागे सरकली. ते चौघही मित्र आता प्रचंड घाबरले होते. त्या काळ्या आकृतीने एका झटक्यात पुतळ्याचा पाय धरला आणि त्याला पाण्याखाली ओढलं, इतक्या जोरात की पाणी भोवऱ्यासारखं फिरायला लागलं आणि काही क्षणातच तो पुतळा पूर्णपणे गायब झाला. आता सर्वत्र स्मशान शांतता पसरली. तळ्याचं पाणी आता पुन्हा शांत झालं होतं. पक्ष्यांचा आवाज परत ऐकू येऊ लागला. रवी हळूहळू उभा राहिला. त्याचा चेहरा हलका वाटत होता. ती ती आता नाही, माझ्यापासून दूर गेली, तो डोळ्यात पाणी आणून म्हणाला. चौघाही मित्रांनी आता सुटकेचा निश्वास टाकला.
पण तेव्हापासून मात्र गावातलं कुणीही त्या तळ्याकडे भटकतही नाही. ते तळं पायओढीचं तळं म्हणून सर्वत्र ओळखलं जातं. आणि त्या तळ्याची एक विशेष गोष्ट म्हणजे कितीही कडक उन्हाळा पडला तरी त्या तळ्यातलं पाणी आटत नाही. मध्यंतरी एका शेतकऱ्याचा बैल त्या तळ्यात पाणी प्यायला गेला होता आणि तो तेव्हापासून कधी परत आलाच नाही. नक्कीच त्याला पायओढीने ओढलं असेल असं सर्वजण म्हणतात. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यात येणारे असेच भयानक अनुभव आणि थरारक भयकथा मी आपल्यापर्यंत पोहोचवू शकेन. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.